असं ठेव ना.
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता चहा वगैरे झालाय मस्तपैकी आणि मम्मी आत्ताच आली, तर थकून आली. मम्मीला मस्तपैकी गरमागरम चहा दिला आणि मस्त उपवासाच्या पापड्या तयार.
मी पण चहा पिले आताच.
मम्मी तुझ्या उद्या एकादशी आहे, साबुदाणा भिजायला घाल.
अयो एकादश आहे.
हा उद्या एकोणीस तारीख आहे.
अयो साबुदाणा झाला आहे घरात त्या.
बरं झालं उपवासाच्या पापड्यावरून लक्षात आलं,
अरे नाही, मी कामाचा विषय झाला होता एकादशीचा, पण मी विचारणार होते किती तारखेला. माझं बी पूर्ण कॅलेंडर बघता
कारण मागच्या मागच्या एकादशीला मम्मीला माहितीच नाही. तिला मग निश्चित मावशीने सांगितले की आज एकादशी, म्हणून मी आज लक्षात केलं उद्या आज तू भिजायला.
कामाच्या आहेत, खरंच लक्षात येत नाही आज वार कोणता आहे, आज तारीख कोणती आहे.
नाही नाही खरं माझे पण नाही लक्षात येत.
हा ना,
मला तर सगळे दिवस सारखेच चालेत घरात.
आमच्या तसेच आहेत, सगळे दिवस सारखेच आहेत.
घरात यायचं, मम्मी कामाला जाईन, मी भरात, मग असं सेम सेम चाललंय. मग कधी काय आलं तर मग मला कळतं अरे आज गुरुवार आहे, आज शुक्रवार.
आज आज उद्याचं एकादशीचं फळ पूर्ण ताईला जाईन का, ताई तू आठवण केली. कारण काय होतं त्या दिवशी आपलं कॅलेंडर तर नाही पाहण्यात होते, आपण भाजी बनवतो आणि आपण टेस्ट घेतो, बाबा ही मीठ कमी आहे का, तिखट झाली का. मग ह्या वेळेस काय होतं, आपल्या उपवासाची सुट्टीच होऊन जाती. तर त्या दिवशी मागच्या एकादशी चार तारखेला होती वाटतं मागची एकादश. तर मी काही का भाजी वगैरे टेस्ट नव्हती केली, नाश्ता पण नव्हता केला. मला तिथं गेलं ड्युटी गेल्यावर नाश्ता करीन. आणि डबा वगैरे नेला होता भरून. मग जोडीदारीने म्हणले अहो आज एकादश आहे, तुम्हाला माहीत नाही का? मग मी म्हटलं मी सकाळपासून काही नाही खाल्लं. मग त्या दिवशी मी एकादशीचा उपवास धरला आणि मग त्यांच्याकडून थोडीशी आम्ही दोघींनी मिळून खिचडी खाल्ली आणि मग मी वेपर्स वगैरे आणले. आणि मग असं आजचा पण आज दुपारी पण विषय झाला एकादशीचा, पण मी त्यांना विचारणार होते, म्हणलं किती तारखेला एकादशी आहे. मग म्हणलं कॅलेंडर घरी गेल्यानंतर कॅलेंडर पाहिन. तर आता रुपाली ताईच म्हणली की मम्मी उद्या एकादशी आहे, लक्षात ठेवू नाही तुझी एकादश मोडन.
बरं आज काय बनवायचं संध्याकाळी?
पण उद्याचं एकादशीचं फळ आपलं रुपाली ताईला देऊन टाकूया.
आज काय बनवायचे?
तर आज बनवूया कारल्याची भाजी बनवायची आज.
हम्म काय
पुन्हा एकदा धिरड्याचा कार्यक्रम होणार आहे घरात. पुन्हा एकदा माझ्या मम्मीची आठवण मी जागी करणार आहे. आमचे वडील, आम्ही गेलो, आमच्या वडिलांना ते धिरडे आणि गुळवणी बनवायची. गुळवणी अशी बनवायची पाकासारखी, म्हणजे अशी पातळ. त्यांना खूप गोड आवडायचं आणि त्यांच्या नंतर मलाही घरात खूप गोड आवडतं. आणि माझा भाऊ आहे, माझ्या दोन्ही भावांना बी जास्त गोड आवडतं. पण गोड खाण्यात एका भावाला तर साखरेचंच आहे, त्यांचं तर पूर्ण गोड बंद झालंय. त्यांच्यामुळे त्यांच्या फॅमिलीचं बी गोड खायचं बंद झालंय. कारण घरात एखाद्याला साखरेचा आजार हा कुठून आलाय. आता आम्ही लहानाची युद्धवर आलो बाई, पण का कुणाला साखरेचा आजार कसला काही माहीतच नाही. पण आता लय सध्या लय साखरेचं आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. तर मग त्या भावामुळं घरात त्यांच्या गोड काही होतच नाही.
आणि
चला मग आज बनवा काहीतरी. चला मम्मीला हेल्प म्हणून काहीतरी करू लागते. तर चला स्वयंपाकाची तयारी करायची.
काय मग आज कारल्याची भाजी बनवायची, सुक्कं कारलं बनवायचंय. कारल्याचे कारलं खाल्लेलं चांगलं असतं, कडू बी कधी घरात झालं पाहिजे. रोज रोज गोड खाऊ न काही कंटाळाच येतोय.
चला मग लागतो स्वयंपाकाला.
चला आता आमच्या मागे इतकी घाई आहे, काही सांगाय तुम्हाला. आता आम्हाला गावी जायचंय, परत आवरावर करायची.
मला बोलवलंय, मला फोन आलता.
मला तर गावी जायचं म्हणलं ना मुलींना, खरं सांगते, ज्यावेळेस आता गावाकडचं वातावरण आहे ना सूट होत नाही. आमचं पूर्ण काम कसं आहे सावलीमध्ये असतं आणि गावाकडचं जे उन्हाचं वातावरण, लाईटीचे प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे आपण गेलो ना तुम्हाला पण तो अनुभव आला असेल, जास्त गावची गरमी आपल्याला जास्त सहन होत नाही.
पण आता ह्यावेळेस एवढी गरमी नाही, कारण पावसा का
मग असंच वातावरण पाहिजे. पण आता वादळाचंच वातावरण सुरू झालंय जास्त जास्त करून. तर गावी हा ना, गावी तर आपलं पत्र्याचं घर आहे, पण सगळं व्यवस्थित फिटिंगमध्ये आहे, पण थोडी भीती वाटते.
भीती पण वाटते पावसात गावीची, पण भीती वाटते वादळ.
लाईट तर नसतीच गावी, लाईटीचा दुष्काळ आहे गावाला. कारण
मला फोन आला होता घरून. आता कसं असतं आमचं लय अवघड असते, कारण माझ्या माहेरची आणि माझ्या सासरची जत्रा एकाच दिवशी असते.
मला <laughs> हा हा तो खूप मोठा प्रॉब्लेम येतो.
आता मला प्रॉब्लेम झाला, आता मी नेमकं कुणाच्या जत्रेला जाऊ, माहेरच्या जाऊ का सासरच्या जाऊ?
रुपाल त्याच्या जेवणात प्रॉब्लेम, जेवणात नाही सॉरी, जीवनात.
एवढा प्रॉब्लेम आता मी काय करू खरंच.
<laughs>
आता आता मी इथं माहेरी सध्या, आता पप्पा न गावालाच आहे सध्या तरी. आता मी कुणाच्या जत्रेला जाऊ? आणि इकडून घरून पण फोन आला तो जत्रेला ये म्हणून. आता तर मला हे झालंय, चक्रव्यूहमध्ये अडकले मी.
आता मी एकच प्रश्न आहे, अरे ताई, कोणत्या देवाचं तुझ्यावर जास्त प्रेम आहे, सासरच्या आहे का माहेरच्या? <laughs>
आता असं झालंय मला, त्याच्यामुळं म्हटलं, कारण ते एकाच दिवशी असते. अशा भरपूर जण असतील. माझ्या मते रायगण सिद्धीची पण एकाच दिवशी जत्रा होती मम्मी, रायगणची, रायगण
नाही, शेवटची ताई जत्रा, बऱ्याच ठिकाणची जत्रा शेवट बुद्ध पौर्णिमा शेवटचं शेवट एंड आहे जत्रांचा हा, त्यामुळे बऱ्याच गावांची जत्रा असते.
हा का? हां. मग त्यावेळेस आता मला असं, कारण घरून पण सासरून म्हणजे फोन आला होता आईंचा वगैरे, तर असं चक्रव्यूहमध्ये मी अडकले. आता बघूया, अजून काय फिक्स नाही, कारण किती आठ वर्षानंतर घरात आमच्या पण जत्रा होतीये. कारण माझं लग्न झालं त्या दिवशी, म्हणजे त्याच वर्षी जत्रा झाली दोन हजार सोळामध्ये, आणि आता दोन हजार चोवीस चालले, एवढ्या वर्षात जत्रा झाली नव्हती. तर <laughs> बघू, पप्पा आमच्या खरंच लय आनंदी झाले, खुश झाले, कारण जत्रा त्यांना मम्मी म्हटली चला करूया आपण जत्रा.
नाही माझं कसं, ज्यावेळेस देव आपल्याला देतो मुलींना त्यावेळेस आपण पण देवाचं काहीतरी म्हणजे उतराई झालं पाहिजे. ज्या ज्यावेळेस आपल्याकडे नसतं त्यावेळेस नसतं, पण जर आपल्याकडे येऊनही आपण ते पाठीमागे टाकलं तर हे माझ्या बुद्धीला नाही पटत.
तर आपल्याला दिलंय भगवंताने थोडंफार, तर आपण त्याला उतराय म्हणून आपल्याला ते त्याचं त्याचं दान त्याला द्यायचंय. आपल्या कष्टातून तुम्हाला मागं पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपल्या कष्टातला एक रुपयामधला पंचवीस, आता चार आणि होईना, पहिले जुने लोक म्हणायचे रुपयातले चार आणि होईना ते देवाचेच असतात, ते आपले नसतात, फक्त बाराने आपले असतात. हे कधी पण तुम्ही लक्षात द्यायचं ठेवायचं. तुमच्या मिस्टरांना जेवढा पगार आहे त्यातले जेवढे तुमच्या इच्छेने येतील हे वाटेल तेवढे तुम्ही जायचं जवळ तुमची ज्या भगवान कोणाची गणपतीवर श्रद्धा असन, कोणाची लक्ष्मीवर असन, ज्या देवावर तुमची मनोभावी श्रद्धा आहे तर आपण त्या दानपेटी जाऊन पैसे निश्चित टाकायचे म्हणजे टाकायचे. गावी आपल्या कार्यक्रम असन त्या त्यावेळेस पण आपण पावती फाडायची म्हणजे फाडायची. कारण जसं आपण कष्ट केलेला, आपल्या मुलांनी कष्ट केलं आणि आईवडिलांच्या हातात पैसे आणून दिले तर त्यांना किती आनंद वाटतो. तसंच आपल्याला जन्माला घालणारा भगवंत आहे, मग ते आपण दानपेटीत ते पैसे टाकले त्यालाही आनंद वाटतो आणि आपल्यामध्ये अजून भरभराट वाटतं. जेवढं देऊ तेवढं आपल्याला डबल भेटतच असतं. मी तर मुलींना निश्चितही सांगणार आहे, तुम्ही दानपेटीत पगार झाला तुमच्या मिस्टरांचा की दानपेटी तुमच्या इच्छेप्रमाणे, पण त्याच्यामध्ये देवाचा हिस्सा असतो म्हणजे असतो. कारण आपल्याला कष्ट देणारी शक्ती एक आहे जगामध्ये, त्या शक्तीचा आपण आदर केला पाहिजे, त्या शक्तीवर आपण प्रेम केलं पाहिजे आणि त्या शक्तीचा आपण उतराई झालंच पाहिजे. प-, प्रत्येकाला काय मान्य नसतं, काय देव आहे का तुम्ही आम्हाला दाखवा, असं एक असतं. ही काय दाखवण्याची वस्तू नसती, का अनुभवाची असती, त्याच्यामुळे आपण उतराई झालंच पाहिजे. असं तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगते मुलींनो की का असतं देवाचे हिस्सा.
तर आता जाऊ.
रुपाली ताईला मी सांगत असते, तू पण आहे ना ती उभर,
नाही नाही मी करते, मी माझ्या याने परीने जेवढं होईल तेवढं मी.
हा ते हा देवासाठी मी तिला सांगत असते, रुपाली ताई तुला पण दिलं देवाने तर अर्ध देवाचं असतंच, पंचवीस पैसे तेवढे आपण त्याचे वाटायचे ठेवायचे.
तर चला आता मी या चक्रव्यूहमध्ये अडकले, त्याचं मला आता हे करावं लागेल आप.
आता रुपाली ताईला सासर धरू का माहेर धरू? होय, आईच्या जीवाला तर असं एकदा लग्न झाल्यानंतर मुलीचं काय असावं हे तर आईचं असतंच, पण अगं सासरच्यांनी बी की असं काय ठेवलं पाहिजे बाबा, ओढ नेमकी निर्माण केली पाहिजे. आपण सगळ्यात कुणाच्या इच्छाविरुद्ध जर वागलं तर नाही म्हणते कर, पण माणसाचे मन जपले पाहिजे, इच्छा जपल्या पाहिजे, मन तर जरूर जपलं पाहिजे.
ते चला बाय बाय, आता करतो स्वयंपाक.
बाय मुलींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन बातचीत, तुम्हाला काय बचतीचे सल्ले देणार आहे तुम्हाला. आज तुम्हाला एक सल्ला तेवढा दिलेला आहे की भगवंताच्या दानपेटीत तुमच्या ज्याच्यावर श्रद्धा आहे, तुमच्या आई वडिलावर श्रद्धा आहे, तुम्ही म्हणता आमच्या आई वडिलावर श्रद्धा आहे, तुम्ही आईला द्या, वडिलावर श्रद्धा आहे वडिलांना द्या, पण तो पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे.
चला बाय बाय.
तर बाय मुलींनो, बाय.
त्यांचं आता बघावं लागेल, लक्ष द्यावं लागेल काय चाललंय.
नाही तर थांबा, आपण वडिलांना पैसे दिले, ते वडले दा वडील दारू पिले, ते पैशाचा उपयोग होणार नाही. तंबाखू खाली सिगरेट पिले, त्याचा काय उपयोग होणार नाही. पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे, हे कधी पण लक्षात ठेवा.
चला बाय बाय.
हे आलं बुट्ट.
ए बुट्ट बुट्ट.
हे बुट्ट माझ्या. चला मग, चला स्वयंपाकाची तयारी ताई. साडेआठ पर्यंत जेवण झाले पाहिजे.